मैत्रिणींनो, भाकरी हा आपल्या घरामध्ये नियमित केला जाणारा एक पदार्थ आहे, पण हीच भाकरी आपण कोणत्या तव्यामध्ये भाजायची यामध्ये मात्र आपलं बऱ्याचदा कन्फ्युजन होतं. हेच कन्फ्युजन आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये दूर करणार आहोत. हे माझ्याकडे 4 तवे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, तर या चारही तव्यांमध्ये आज आपण भाकरी करून पाहणार आहोत आणि कोणता तवा योग्य आहे हेही पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा हे चारही तवे कोणकोणते आहेत ते अगदी पहिल्यांदा पाहूयात. तर हा आहे मातीचा तवा, याला पाठीमागे धरायला असा छानपैकी हँडल सुद्धा आहे. त्यानंतर हा आहे हार्ड ॲनोडाइज्ड, याला देखील पाठीमागे धरायला असा हँडल आहे. यानंतरचा तिसरा तवा हा आहे ॲल्युमिनियमचा, जो पूर्वी किंवा अजूनही आपल्या घरामध्ये वापरला जातो. त्यानंतरचा चौथा आहे तो म्हणजे अगदी फेमस आपला लोखंडी तवा.
तर मैत्रिणींनो, या सगळ्या तव्यांवरती आज आपण भाकरी करून पाहणार आहोत आणि यातला बेस्ट तवा कोणता आहे तेही ठरवणार आहोत. तर चला मग आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करू.
आज आपण काटवटमध्ये भाकरी बनवणार आहोत. काटवट म्हणजे काय, तर एक लाकडी परात असते. याविषयी देखील जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर जरूर कॉमेंट करा, आपण त्यावर देखील एक सेपरेट व्हिडिओ बनवूयात. तर आता मी इथे भाकरी करणार आहे. भाकरीसाठी मी नेहमी 2:1 या प्रमाणात ज्वारी आणि बाजरी दळून आणत असते, तर तेच पीठ आता मी इथे भाकरीसाठी वापरते आहे. भाकरी जर आपल्याला छान मऊ लुसलुशीत अशी हवी असेल तर त्याचं पीठ देखील व्यवस्थित मळणं गरजेचं असतं. म्हणजे अगदी थोडं थोडं पाणी घेऊन व्यवस्थित पीठ मळणं गरजेचं आहे. जेवढं आपण भाकरीचं पीठ जास्तीत जास्त मळू ना तेवढी भाकरी ही आपली उत्तम होते. हे मळलेलं पीठ जास्त पातळही नसावं किंवा जास्त घट्टही नसावं, हळुवारपणे आपल्याला भाकरी थापता येईल अशा पद्धतीचं त्याची कन्सिस्टन्सी असावी. म्हणजे पहा, आता हे पीठ मळताना आपलं खाली चिकटलं नाही पाहिजे. आपल्या परातीला, लाकडी असो किंवा मग स्टीलची असो, त्या परातीला हे पीठ चिकटणार नाही अशा पद्धतीने हे पहा व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. मळता मळताच आपली परात अगदी स्वच्छ होईल अशा पद्धतीने हे पीठ मळायचंय, म्हणजे आपलं हे पीठ उत्तम मळलेलं आहे असं समजायचं. आता आपण याचा एक गोळा घेऊन भाकरी करायला घेऊयात. पहा, अगदी छान व्यवस्थित मौसूद असा देखील पिठाचा गोळा तयार झालेला आहे. तर आता मला सगळ्यात पहिल्यांदा हातावर थोडीशी भाकरी थापून घ्यायची सवय आहे, त्यामुळे मी थोडीशी हातावर थापते आणि मग नंतर परातीत. तुम्हाला जर डायरेक्ट खाली परातीत थापायची असेल तरीही चालेल. मी फक्त थोडीशी हातावर थापून घेतली आहे आणि आता व्यवस्थित मी भाकरी इथे व्यवस्थित गोल थापून घेणार आहे. चला, इथे आता आपली व्यवस्थित गोल भाकरी तर तयार झाली. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण ही भाकरी भाजायची आहे ती म्हणजे मातीच्या तव्यावरती.
इथे सगळ्यात पहिल्यांदा एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे कोणताही तवा व्यवस्थित गरम झाल्याशिवाय त्यावरती भाकरी टाकायचीच नाही. व्यवस्थित गरम झाला कीच मग त्यावरती भाकरी टाकायची. 1 ते 2 मिनिटं थांबायचंय, भाकरी व्यवस्थित आपली पचून द्यायची आहे, म्हणजे खालच्या साईडनी भाजून द्यायची आहे आणि त्यानंतरच त्याला आपल्याला पाणी लावायचं आहे. आणि पाणी लावताना सुद्धा भाकरीला व्यवस्थित पुरेपूर पाणी लागलं पाहिजे. कोणताही भाग असा पांढरा कोरडा राहता कामा नये. व्यवस्थित पाणी लावून घ्यायचंय म्हणजे ती भाकरी उत्तम होते. या आपल्या मातीच्या तव्यावरती भाकरी पचायला थोडासा वेळ लागतो. जर आपण अशीच ओली भाकरी उलटली तर ही ओली भाकरी पुन्हा तव्याला चिकटण्याची शक्यता असते. त्यामुळे हे जे वरचं पाणी आहे ना ते सुकू द्यायचं आणि नंतरच ही भाकरी उलटायची आहे. तर बघा, खालून आपली भाकरी व्यवस्थित सुटलेली आहे, पाणी सुद्धा वरचं सुकलं होतं आणि यानंतरच मी ही भाकरी उलटली. आता या तव्यावरती नेहमी लाकडी उलटण्याचाच वापर करायचा. स्टीलचं किंवा अगदी लोखंडाचं वगैरे उलटणं असेल तर ते अजिबात वापरायचं नाही. आता हा आपला तवा मध्ये जरा जास्त गरम होतो त्याच्या साइड्सपेक्षा, त्यामुळे भाकरीची मधली बाजू आहे ना ती जरा जास्त भाजली जाते. त्यामुळे इथे एक काळजी घ्यावी लागते आपल्याला, भाकरी भाजताना नेहमी फिरवत फिरवत भाकरी भाजावी लागते, म्हणजे कडेच्या बाजू मध्ये घेऊन अशी व्यवस्थित आपल्याला भाकरी भाजावी लागते. आता या तव्याचे आपण थोडेसे फायदे देखील बघूयात. तर या मातीच्या तव्यामध्ये केलेल्या भाकरीमधील सर्व पोषक द्रव्य अगदी सुरक्षित राहतात. त्याचबरोबर या तव्यामुळे आपल्याला लोह, कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम हे सगळे जे काही घटक आहेत ना ते आपल्या शरीराला व्यवस्थित मिळतात. त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीनं तर हा तवा वापरणं खूपच फायदेशीर आहे. तर पहा, इथे आपली भाकरी अतिशय उत्तम तयार झालेली आहे. फक्त एकच गोष्ट मी इथे सांगेन की हा तवा खूप नाजूक असतो, त्यामुळे याची स्वच्छता म्हणा, याचे मेंटेनन्स म्हणा, आपल्याला अगदी व्यवस्थितच करावा लागतो, नाहीतर या तव्याला तडा जाण्याची शक्यता असते. आता आपण Hard anodised tawa वापरणार आहोत. आता हार्ड ॲनोडाइज्ड म्हणजे काय, तर अगदी सोप्या शब्दात सांगायचं झालं तर हे ॲल्युमिनियमचेच कुकवेअर असतात जे एका स्पेसिफिक इलेक्ट्रोलाइट प्रोसेस मधून पास होतात आणि त्याच्यावरती एक हार्ड लेअर तयार होतो ज्याला आपण हार्ड ॲनोडाइज्ड असं म्हणतो. तर हे तवे अगदी रफ अँड टफ असतात, अगदी लवकर हीट होतात आणि ही जी हीट असते ती सगळ्या तव्याला अगदी एकसारखी पसरते. त्यामुळे कुठेही आपली भाकरी जास्त भाजली आहे किंवा कमी भाजली आहे असं अजिबात होत नाही. आणि त्याचबरोबर हे नॉन स्क्रॅच असतात, त्यामुळे अगदी कोणतंही उलटणं आपण यासाठी वापरू शकतो. नॉन टॉक्झिक असतात, त्यामुळे कोणताही विषारी वायू याच्यामधून बाहेर येत नाही आणि नॉन रिॲक्टिव्ह असतात, म्हणजेच आपल्या फूड बरोबर हे अजिबात रिॲक्ट होत नाहीत. त्यामुळे हे हार्ड ॲनोडाइजचे तवे अतिशय Cooking साठी सेफ आहेत.
म्हणजे आपण अगदी म्हणतो ना, ना नफा ना तोटा, म्हणजे यापासून आपल्याला कोणता फायदाही नाही होत ना कोणता तोटाही होत. त्यामुळे हे तवे आपण अगदी बिनधास्त वापरू शकतो. तर आता तुम्ही पाहू शकता इथे देखील या तव्यावर आपली भाकरी अगदी व्यवस्थित भाजली गेलेली आहे. पण आता इथे एक गोष्ट मात्र आपण लक्षात घ्यायला हवी की हे तवे मातीच्या तव्याप्रमाणे नाजूक नाहीयेत, अगदी रफ अँड टफ आहेत, त्यामुळे याला मेंटेनन्सचा अजिबात खर्च नाहीये. पण आरोग्याच्या दृष्टीने तुम्ही जर विचार केलात तर मातीच्या तव्यामधून आपल्याला जे सगळे पोषक द्रव्ये मिळतात ते मात्र इथे आपल्याला मिळणार नाहीत. त्यामुळे आता इथे आपण कशाला प्रेफरन्स द्यायचा हे आपण ठरवायचंय, म्हणजे त्याच्या मेंटेनन्सला की आरोग्यदृष्ट्या होणाऱ्या फायद्याला. आता आपण भाकरी भाजणार आहोत ती म्हणजे अगदी पूर्वीपासून आपल्या स्वयंपाकघराचा भाग असणाऱ्या लोखंडी तव्यावर. तर हा तवा अजूनही आपल्या बऱ्याचशा घरांमध्ये वापरला जातो आणि पहिल्यांदाच मी सांगेन की हा तवा खरं तर अगदी बेस्ट आहे, कारण का आरोग्याच्या दृष्टीने आणि त्याच्या मेंटेनन्सच्या दृष्टीने दोन्हीही बाजूनी हा तवा अगदी परफेक्ट आहे. म्हणजे आरोग्याच्या दृष्टीने म्हणाल तर हा लोखंडाचा तवा आहे, त्यामुळे यामधलं जे लोह आहे ते आपल्या कोणत्याही पदार्थामध्ये किंवा भाकरीमध्ये उतरतं आणि ते योग्य प्रमाणात आपल्या शरीराला मिळतं आणि त्यामुळे आपल्या शरीरामधली हिमोग्लोबिनची पातळी ही उत्तम राहते. हा तवा अगदी रफ अँड टफ आहे, त्यामुळे याची स्वच्छता म्हणा किंवा मेंटेनन्स म्हणा अतिशय सोपा आहे. आता हा माझा तवा थोडासा मध्ये खोलगट आहे, त्यामुळे मधल्या साईडला थोडीशी हीट जास्त पास होते, पण जे तवे अगदी प्लेन असतात त्या तव्यावरती समप्रमाणात हीट संपूर्ण तव्यावरती पास होते, त्यामुळे मध्येच आपली भाकरी अशा पद्धतीने करपत नाही. त्यामुळे तुम्ही जर लोखंडी तवा नवीन घेणार असाल ना तर तो असा खोलगट न घेता थोडासा पसरट घ्या, म्हणजे सगळ्या बाजूने तो एकसारखा तापेल आणि आपली भाकरी सुद्धा अशी एकसारखी भाजली जाईल. तर पहा अगदी व्यवस्थित या तव्यात आपली भाकरी भाजली गेलेली आहे आणि हा तर बेस्ट तवा आहे, कारण आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा याचे खूप फायदे आहेत आणि याचा टिकाऊपणा सुद्धा जास्त आहे. आता शेवटचा म्हणजे बऱ्याचशा घरांमधून गायब झालेला असा ॲल्युमिनियमचा तवा. खरं तर खूप पूर्वीपासून आपण हा वापरत आलेलो आहोत, पण सध्याचा रिसर्च असा सांगतो की या ॲल्युमिनियमच्या तव्यांमधलं किंवा कोणत्याही भांड्यांमधलं ॲल्युमिनियम हे आपल्या अन्नामध्ये उतरतं, त्याद्वारे आपल्या पोटात जातं आणि त्यामुळे आपल्याला कॅन्सर होण्याची शक्यता असते. त्यामुळे जर वैज्ञानिकदृष्ट्या जर हे सगळं सिद्ध झालेलं असेल तर आपण तरी का रिस्क घ्या, नाही का? शेवटी आपलं आरोग्य महत्त्वाचं आहे. त्यामुळे हा तवा आपण आपल्या kitchen मधून, आपल्या स्वयंपाकघरातून खरं तर हद्दपार करायला हवा. पण फक्त भाकरी भाजण्याविषयी जर म्हणाल तर यावर देखील छान व्यवस्थित भाकरी भाजली जाते.
तर पहा, चारही तव्यांमध्ये भाजलेल्या भाकरी आत्ता सध्या तुमच्या समोर आहेत. दिसायला जरी त्या एकसारख्या दिसत असल्या तरी सुद्धा आरोग्यदृष्ट्या त्यामध्ये असणारे पौष्टिक द्रव्य हे वेगवेगळे आहेत. यामधील मातीच्या तव्यावरची आणि लोखंडी तव्यावरची जी भाकरी आहे ती अतिशय पौष्टिक आहे.
तर आपण या चारही तव्यांमध्ये भाकरी करून पाहिली. तुम्हाला कोणता तवा भाकरीसाठी योग्य वाटला हे कमेंट बॉक्समध्ये मला जरूर सांगा. आणि आता मी माझा एक्सपिरियन्स सुद्धा शेअर करणार आहे. खरं तर या चारही तव्यांमध्ये भाकरी उत्तम होते, पण अल्युमिनियमचं जर म्हणाल तर अल्युमिनियम आपल्या आरोग्यासाठी चांगलं नाही, त्यामुळे हा तवा आपण खरं तर वापरायचाच नाहीये. आणि बाकीचे जे 3 तवे आहेत ते भाकरीसाठी योग्यच आहेत, पण त्यामध्ये सुद्धा जो लोखंडी तवा आहे हा मला भाकरीसाठी खरंच योग्य वाटतो. भाकरी करण्यासाठी सुद्धा आणि केल्यानंतर त्याचं क्लिनिंग सुद्धा अगदी सोपं आहे, त्यामुळे हा तवा मी तर नेहमी भाकरी करण्यासाठी वापरत असते. हा जो मातीचा तवा आहे, खरं तर हा मी रिसेंटलीच घेतलाय, सध्याच मी वापरायला चालू केलेला आहे. या तव्याविषयीचा सुद्धा माझा एक्सपिरियन्स अतिशय चांगला आहे, पण फक्त प्रश्न एवढाच आहे, हा तवा माझा छोटा आहे, त्यामुळे मला अगदी छोट्या छोट्या भाकरी याच्यामध्ये कराव्या लागतात, त्यामुळे कधीतरी अगदी चेंज म्हणून मी हा तवा भाकरीसाठी वापरत असते, पण रेग्युलर बेसिसवरती खरं तर हा तवा मी भाकरीसाठी वापरते. आता पुढचा प्रश्न असा आहे की तुम्ही म्हणाल की नॉनस्टिक आणि कास्ट आयर्न विषयी तर तू काहीच सांगितलं नाही. तर नॉनस्टिक खरं तर मी चपाती किंवा भाकरीसाठी पहिल्यापासूनच वापरत नव्हते आणि आता सध्या तर मी नॉनस्टिकची सगळीच भांडी माझ्या kitchen मधून अगदी हद्दपार केलेली आहे, त्यामुळे माझ्याकडे नॉनस्टिकची भांडीच नाहीये, तवाच काही कोणतंच भांड नाहीये. आणि कास्ट आयर्न जर तुम्ही म्हणाल तर माझ्याकडे कास्ट आयर्नचा तवा आहे, यावरती मी भाकरी करून पाहिली होती, पण भाकरीसाठी माझा या तव्याचा एक्सपिरियन्स काही चांगला नाहीये. जशी हवी तशी भाकरी मला यामध्ये काही जमली नाही. कदाचित माझा हा तवा खूप जुना आहे, म्हणजे माझ्या मम्मीने मला दिलाय, जवळजवळ 30 वर्षापूर्वीचा हा तवा आहे, त्यामुळे कदाचित असेल की माझी भाकरी यामध्ये व्यवस्थित झाली नाही. तुम्ही जर कास्ट आयर्नचा तवा भाकरीसाठी वापरत असाल तर तुमचा काय एक्सपिरियन्स आहे मला कमेंट बॉक्समध्ये जरूर शेअर करा, कारण रिसेंटली जर तुम्ही तवा घेतला असेल तर तुमच्याकडे नवीन तवे असतील, नवीन तव्यांचा काय एक्सपिरियन्स आहे भाकरीविषयीचा तो तुम्ही तुमचा जरूर शेअर करा. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवणार आहोत. तुम्हाला या तव्यांचा रिव्ह्यूचा व्हिडिओ कसा वाटला, कोणता तवा तुम्हाला भाकरीसाठी जास्त आवडला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर शेअर करा. आणि व्हिडिओ जरी आपला आवडला असेल तरी एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. भेटू आपण पुन्हा एकदा अशाच छानशा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.